हॅलो गाईज, आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तीस दिवस चॅलेंजचा दिवस आहे अकरावा, आणि आज मी एक प्लॅन ठरवला आहे, म्हणजे prank call करायचा अं, भावावरती. तर अं, आज बघू, त्याची गाडी सकाळपासून माझ्याकडे आहे आणि त्याने गाडी पण नवीन घेतलेली आहे, एक सात आठ दिवस झालेत नाही का. तर आपण त्याच्यावरती prank आता असा करणार आहे की मी सकाळपासून त्याची गाडी ऑलरेडी माझ्याकडे आहे नाही का, आणि आता त्याला फोन लावून, आता वाजले पाच पाच वाजलेत नाही का संध्याकाळचे. तर आता त्याला फोन लावणार आहे आणि त्याला असं बोलणार आहे की अं, तुझी गाडीचा नाही का ॲक्सिडेंट झाला आहे माझ्याकडून. तर बघू त्याच्या रिॲक्शन नक्की बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर आता रोहित येतोय, कारण माझ्याकडे एकच फोन आहे, तर कॉल लावायला दुसरा फोन लागेल, ह्या फोनमध्ये मी व्हिडिओ काढन. तर नक्की बघा रिॲक्शन आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा गाईज. तर गाईज रोहितला बोलवलं होतं सव्वा पाचला, आलाय साडेसहाला. आता आम्ही लावतो कॉल त्याला आणि त्याला फोन लावतो. अजून पण गाडी माझ्याकडेच आहे, ह्यो लेट आला, ह्याला बोललो होतो मी सव्वा पाचला, ह्यो आलाय साडेसहाला. आता ठीक आहे गाईज, लावतो फोन. तर गाईज आता आपण लावतोय कॉल भावाला, बघू ते रिएक्शन काय आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता आम्ही फोन लावतोय, फोन लावलेला आहे. फोन कसं काय लागत नाही भाई? लागलाय लागलाय. हॅलो हॅलो, ऐक ना ऐक ना,
हॅलो, हा बोल ना ओम्या. हा,
एक मॅटर झालाय रे.
काय मॅटर कसला नेमका?
झालंय एक, आता कसं सांगू मला समजत नाही रे.
अरे कसं सांगू म्हणजे येडं सगळं सांग ना, काय विषय काय नाही कळू तर दे.
अरे मी सकाळी नाही का तुझी गाडी घेऊन आलतो.
हा, गाडी घेऊन गेला.
हा, तर एक जरा शॉर्ट झालाय रे इथं.
अरे पण काय शॉर्ट झाला काय नाही, मला ऍक्च्युली कळू तर दे विषय काय झालाय काय नाही. तर गाडी घेऊन झालाय माहिती आहे मला, गाडी तिकडे फिरवशील तिकडे फिरवशील ठीक आहे, पण शॉर्ट काय करणार आहे तू?
अरे इथं फाट्यावरती एक झालं, मला समजत नाही रे, तुला कसं सांगू.
नाही काय त्यांच्यात मला समजा आता तुला काय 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 बोलू मी तुला राहून तोंडही घाण आहे माझं, मग शिव्या येतात पार तोंडातून.
अरे
तोंडाने सांगणार राहू, कसं सांगायचं ते सांग भाऊ. जर एक तर मी रोडला उभा आहे, तर घरी जायचं मला उशीर झालाय फार, बाप माझी गाण मारल.
ऐक, हॅलो, गाडीचं गाडी ठोकली माझ्याकडून.
हा बोल बोल. काय
गाडी रे.
गपरे मस्करे नको करू भेंडी, सात ते आठ दिवस नवी गाडी आहे माझी, एवढ्या लवकर तू गाडी नाही ठोकणार, मला माहिती आहे गाडी चालवतो परफेक्ट.
अरे शपथ.
ओम्या खरं सांगतो तुला, मस्करी नको करू. इथं जाटाची दिवाळी आधीच अं, गाडी घेऊन दिवाळी निघालाय, तू त्यात अजून वरनं गाणं मार माझी म्हणजे पक्की लागेल.
अरे खरं मस्करी नाही करत रे भाई.
ओम्या आई शप्पथ सांगतो तुला, मस्कर नको गाऊ भाऊ करू, शप्पथ सांगतो तुला.
अरे खरंच रे, मी त्याच्यामुळेच मला टेन्शन आलंय नाही का तुला, त्याच्यामुळेच मला कसं सांगू हेच समजत नव्हतं.
ओम्या माझा पुल्ला गेला लावड्या तिचा हात पाय तर तर आताच कापायला लागले, मी घरी काय तोंड दाखवू?
फुल फाटली काही द्यायची आता. अरे मी अरे गाडी नाही का पाच वाजताच ठोकली. मी तेच विचार करतोय नाही का, तुला कसं सांगू काय हे ते.
अरे आता सात वाजले, मग पाच वाजता सांगायचं ना मला.
अरे मला बा- डोकं चालत नव्हतं भाई, एकतर मी माझं काय आहे, आता कसं तुला फोन लावू?
एवढी जिरली आमची पक्की पक्की जिरली भाऊ, पक्की जिरली. आता तू जर आता काय बोलाव तुला, हँग झालं भाऊ दोन मिनिटात. आता काय जे आटोपट दिवाळी आली रे, परवा दिवशी दिवाळी हो मी वीस तारखेला.
अरे भाई मी थोडी मुद्दामून केलंय रे.
काय विषय झालाय,
गाडी फाटलेली. हा.
काय विषय झालाय नेमका, कुठं झालंय, लोकेशन काय आहे?
अरे भोसरीमध्ये नाही का, एक जण समोरून आला नाही का, मी त्याला ठोकन म्हणून साईडलाच पोलला धडकली.
हा
पुढचं हेड हेडलाईट नाही का ते सगळं फुटलंय. हेडलाईट आणि पुढचं ते फुटरे वगैरे नाही का, वन साईड सगळं फुटलंय.
म्हणजे पारात अख्खी खोपडी फुटली.
वन साईड गाडीत म्हणजे एक एक वन साईड गाडी सगळी फुटली.
ठेवली माझी पार पार पार. आता बाप तर गांडच मारेल माझी पक्कीच.
अरे भाई मी थोडे असं मुद्दामून केलंय रे.
अरे हो, पण गाडीला सात ते आठच दिवस झाला, काय वाई घालशील. भाऊही चढेल, बापही चढेल, आता सगळी चढायचीच राहिले. एवढे लागले माझे पार आजचे. खरं बोल ना, मग नाही ना खरं मला फोटो पाठव बरं तू थोड्या वेळात.
आता
कॉल कट झालाय, मला फोटो पाठव, मला बघू दे.
अरे ऐक ना, हे बघ फोटो पाठवतो. ऐक ना, मग आता काय करायचं सांग ना भाई, मला तर काही डोकं चालत नाही.
हम्म हम्म
मी दोन तास टाइम घेऊन तुला फोन लावलाय आता.
अरे मग पाच वाजता तरी फोन करायचा, मी त्या इन्शुरन्स वाल्याला फोन करून काहीतरी गांड केली असती.
अरे मी तुला कसं सांगू भाई, एक तर तू गाडी घेऊन झाले ते सात आठ दिवस, त्यातच मला कुठून बुद्धी आली ती मी आज गाडी नेली तुझी. आता मला समजत नाही काय करावं.
नाही नाही, चुकी माझी झाली रे, चुकी माझी झाली. आठव पण मी गाडीच नव्हती द्यायला पाहिजे तुम्ही मुद्दा.
हा.
चुकी माझी झाली, चुकी माझी झाली, मी गाडी नव्हती द्यायला पाहिजे. विश्वास ठेवून गाडी दिली. आठवपट आठ दिवसाच्या गाडीला तुम्ही पहिल्यांदा ठोकला भेटतो. तुम्ही ह्याच्या आधी तुम्ही गाडी कधी ठोकली नाही रे दहा पंधरा वर्षात.
अरे भाई खरंच असं मुद्दाम नाही रे झालं ते, मला समज नाही कसं झालं ते. एक सम समोरून आला डायरेक्ट वन साईडला गाडी गेली.
अरे हो, मुद्दा पण नाही केलं तसं नाही ना होत, पण या का हाताने टाळी नाही होत. तू काय ना काय कांड केला असणार आहे तिथं तू पण.
अरे नाही रे, काहीच कारण नाही. मला माहिती ना भाई, नवीन गाडी एकदम नीट चालवत होतो, सकाळपासून नीट चालवत होतो नाही का, आता पाच वाजता ठोकली.
बरं मला मला सांग, भोसरीत हा ठीक आहे, ते जाऊ दे. मला सांग भोसरीत कुठं झालंय मला सांग, मी येतो तिथं भाऊ. पाच दिवशी मला गाडी तर नीट करून घरी नेऊ दे. मी काही कारण सांगायला, गाडी गाडी इकडे दोन दिवस गाडी तिकडे, पण माझी गाण लागली ना समजलं ना, लय लय गाण मारतील माझी पक्की.
काय ज्याची लय फाटलेली आता अनलिमिटेड, त्याला खरंच वाटतंय.
त्याला लावून फुकूनही मारतील त्याला तर सोड.
आता इथं आहे आम्ही ते लांडेवाडीतून मधून नाही का येत भोसरीत.
कुठं लांडेवाडीतून कुठं ते बस स्टँडचा रोड, बस स्टँडचा रोड, हा
अं, आपण म मधला रोड नाही का भोसरीत येतो. हा हा, गव्हाणे वस्तीतला
गव्हाणे वस्ती.
तो विश्व विलास, विश्व विलास पासून जातो तो रोड ना, त्याच्या कुठं ते ग्रामीण हॉस्पिटल आहे
बस स्टँडचा रोड. हा हा हा. अं, ते बस स्टॉपच्या थोडस पुढं, बस स्टॉपच्या थोडस पुढं.
ते चढाला चढाला मग तिथं ग्रामीण हॉस्पिटल आहे ना का ते लेफ्ट साईडला, तिथं कुठं
हा हा, चढाला. हा हा हा, ते ते हॉस्पिटलच्या इथंच.
हा ना, आता मी पण बाहेर आहे ओम- I- I घातली. मला यायला ओम्या तासभर लागेल रे. तू पाच वाजता सांगितलं असतं तरी काहीतरी जुगाड झाला असता राव आई.
अरे भाई माझीच एवढी फाटली होती, मला समजत नव्हतं मी तुला कसं सांगू.
ते अरे लवड्या, गाडी तुझी नाही, गाडी माझी आहे. आता माझी चार बोट नाही पार कोपरापर्यंत फाटत आली. पाच वाजता सांगायला काय झालं राव ओम्या? मी काहीतरी इकडे तिकडे जुगाड करून काहीतरी केलं असतं. रे वाटतोय केलं तू माझं. दिवाळीच्या मुहूर्तावर बराबर मुहूर्तावर तू माझी गाण मारून गेली. दोन दिवसावर दिवाळी आहे आणि तू माझ्या दिवाळी की- घरी साजरी केली पार.
ते काय भाई आता काय मुद्दा म्हणून नाही झालं रे.
काय बोलणार आहे तुला? मला माझ मला गाडी नीट करून दे भाऊ, मला माहित नाही. मला माझी गाडी मला माझी गाडी नीट करून पाहिजे. तू तिकडे लाख रुपये खर्च कर, मला माहित आहे, मला गाडीचे पैसे दे.
अरे गा अरे ऐक ना, तू येतो का आधी इथं?
हा, मी यायला येतो, पण मी आहे शिवाजीनगरला.
हा मग
मला यायला कमीत कमी तासभर लागेल राव आम्ही.
ये ना भाई तू आता मग.
तर मला गाडीचा फोटोही पाठवतो, फोन कट नाही तर चालू राहू दे, गाडीचा फोटो पाठव. ज्या चौपट झाली, डोक्याची मंडई झाली, इथं श्वास माझ्यावर उड उड उडतोय.
अरे
आता तू उडलाय चांगला, आता घरी गेल्यावर घरच्यांना समज घरचे उडणार आहे.
अरे आधी तू ये ना, म्हणजे इथं काहीतरी करता येईल रे. ते गाडी पण लॉक झाली आहे नाही का, चालू होत नाही माझ्याकडून.
आता या टायमिंगला काय करणार आहे? अरे हो, पण या टायमिंगला काय करणार आहे? कुठला झाटो गॅरेज वाला चालू असणार आहे मला सांग या टायमिंगला.
मग तेच आता काय करू मला समजत नाही रे, त्याच्यामुळे मी म्हणतोय तू ये.
ठीक आहे भाऊ, मी निघतो. मला एक पाच मिनिटं दे, मी तुला पाच मिनिटात फोन करतो. कारण मला मला सरांना बोलू दे.
हा ठीक आहे.
सरांना बोललो ना मी पाच मिनिटात कॉल करतो.
ठीक आहे चालेल.
मग आता सर तर सोडेल का नाही माहित नाही, सर तर पक्की गाणं मारेल. उद्या सकाळी काय धावायला तिथं सर म्हणाल लवकर ऑफिसला ये. राव मित्राला गाडी देणं चुकतंय राव, आईची इथे.
बर ठीक आहे, लाव तू बघ लवकर ये नाही का, मला फोन लाव पाच मिनिटात.
ठीक आहे, चालतंय.
हा हा. तर गाईज याची फुल फाटलेली आहे नाही का, याला वाटतंय सगळं खरं झालं. त्यांनी नाही का सात आठ दिवसच झालेले आहेत नाही का, आठ दिवस झालेत गाडी घेऊन नाही का, आणि त्याची गाडी मी घेऊन आलो. त्याला आता असं वाटतंय की खरं मध्येच असं झालेलं आहे नाही का, पण खरं मध्ये प्रँक करतोय. आता त्याचा फोन आला ना, आपण त्याला सांगणार आहे की प्रँक करतोय नाही का. तर गाईज फोन आलेला आहे, आता मी फोन उचलतोय. हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
हॅलो, ओम्याकडे दे रे फोन.
अरे हा मीच बोलतोय, बोल.
हा, अरे बॉस ही सोडत नाही रे भांडी. काय तू एक जुगाड करून ठेवलाय, माझी झाटपट लावली राव आम्या. आयुष्याचं वाटोळ केलं झाट्या, तू पहिली गाडी नाही फोडून माझी.
अरे भाई आता काय राव, मुद्दामून नाही केलं रे.
अरे हो, पण आता बॉसही सोडत नाही. आता मला यायला किती टाइम लागतोय, काय लागतोय? आता झाटपट पार
ऐक ना.
डोक्याची पार मंडई झाली हो की तशी आता अँब्युलन्स चालली झाट्या हो, मला नाही अरे बसून तिकडे तेव्हा मी गाण मारून सोडली माझी पार.
गाई याची खरंच लय फाटलेली यार, सगळं वाटतंय खरं खरं मध्ये चालू आहे. एक मिनिट. Hello hello.
hello, Ambulance मध्ये मी गाडीला जाऊ का आडवं मरू का मी धडकून?
अरे नको नको, ऐक ना.
हा.
अरे prank करत होतो रे, युट्यूब साठी ब्लॉग बनवत होतो.
ओम्या, तुझ्या आईच्या काना आई खऱ्या माझी कुठला इथभर गेलता रे आता, एवढी एवढी लढाई गेला का भोकरापर्यंत गेला रे?
<laughs> अरे काय नाही, गाडी घरी आहे, अरे पार्किंगला आहे.
आता पण काय लावली
आम्ही असंच नाही का व्हिडिओ बनवत होतो युट्यूब साठी, ब्लॉग बनवत होतो. म्हणलं आज नाही का खत्री विषय करून टाकू जरा.
आणि कधी लावली गाडी पार्किंग? गाडी पार्किंगला कधी लावली तू?
हा मागाशीच लावलेली पाच वाजता आलो.
अरे पण असला prank कोण करतोय ओम्या बावळटा?
<laughs> तू कसं कसं वाटलं, खरं वाटलं का तुला असं करतोय आम्ही? म्हणजे खरं खरं झालंय वाटलं का?
अरे मला इकडचं टेन्शन वेगळं आहे ऑफिसचं. खरंच वाटणार ना, तू एवढा रितसर बोलतोय, मी तुला विचारतोय, तू रितसर बोलतोय, काय कसं कळणार रे मला? मला सांग तू.
अरे काय नाही, असंच व्हिडिओ बनवत होतो. तुला खरं वाटलं का काय?
मग काय
फाटली ना?
अरे फाटली म्हणजे येत बरं फाटली रे.
<laughs>
बॉसला मी तेही बोललो, माझ्या गाडीत ऍक्सिडेंट झालाय सर म्हणलं, सात आठ दिवस झाले गाडीला ऍक्सिडेंट होऊन, मित्राने नेलती गाडी नाही का, बोललो बिललो, मग बॉस म्हटला नाही अर्धाभर तासाने जा म्हणतो.
हा. हम्म हम्म.
आहे घातली म्हणलं आता.
काय नाही काय नाही, <laughs> ये लोक टेन्शन घेऊ, काय नाही झालं, असाच ब्लॉग बनवत होतो रे. ये घरी ये, गाडी आहे.
जय वाम्या, असला prank नको राव करू कधी त्यांचं कोणासमोर गाड फाटली होती इथभर.
<laughs> मजा आली ना आता लोकांना बघायला अजून मजा येईल. कसले रिॲक्शन दिले ते तू बाई, <laughs> मला तर वाटत होतं नाही खरं मध्येच असं झालंय, असं तू बोलत होता.
राईट, ठीक आहे ठीक आहे, ठेवू का?
हा हा हा, ये घरी, गाडी आहे.
हा हा.
हा हा. गाईज तर आपला prank success झालेला आहे आणि त्याला खरं वाटत होतं नाही का, म्हणजे खरं मध्ये त्याची गाडी ठोकली वगैरे. तर गाईज ब्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की नेक्स्ट prank तुम्हाला कोणता पाहिजे.